गड्याहो, आज फाल्गुन शुद्ध प्रतिपदा म्हणजेच आज बलिदानचा मासचा पहिला दिवस. तर येता महिनाभर फाल्गुन प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या ह्या 30 दिवस आपल्याला संभाजी महाराजांचं सूतक पाळायचं आहे. सूतक पाळायचं आहे, एकदम कडकपणे पाळायचं आहे. आणि हा बलिदान मास ह्यावेळेस फक्त शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पुरताच मर्यादित न राहता महाराष्ट्रातील नवे नवे देशातील प्रत्येक घराघरात, प्रत्येक गावागावात, प्रत्येक सदस्याने हा बलिदान मास पाळला पाहिजे. यासाठी सर्व धारकांनी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत.
काय बलिदान बलिदान मास करताय आपण? मोबाईलला पण तेच चाललंय, इकडे पण तीच चर्चा आहे. चला आपण बघूया नक्की काय विषय.
काय नक्की कळणार काहीतरी विषय. हा बघू, काहीतरी विचारू त्यांना काय नक्की विषय आहे ते.
विचारू.
काय नक्की विषय चालू आहे बलिदान मासचा? हे मोबाईलमध्ये पण सगळीकडे, इंस्टाग्रामला, फेसबुकला सगळीकडे तेच विषय आहे. आणि तुमचं पण आत्ता बोलणं ऐकलं येता येता, तर तेच विषय चालू आहे. नक्की बलिदान मास म्हणजे नक्की काय?
या गड्यानं या बसा, मी तुम्हाला सांगतो बलिदान मास का पाळायचा आणि कशासाठी पाळायचा.
चला रे, बसा इथं.
तर मित्रांनो, परकीय यवनी राजकर्त्यांच्या विळख्यात अडकलेल्या भारत मातेला आणि गुलामगिरीत अडकलेल्या रयतेला मुक्त करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य स्थापन केलं. आणि स्वराज्य कलेकलेने वाढत असताना दुसरे छत्रपती संभाजी महाराज हे गादीवर आले. त्या काळामध्ये दिल्लीमध्ये मुघल बादशाह, ज्याचं साम्राज्य त्या काळामध्ये जगात 8व्या नंबरचं सर्वात मोठं साम्राज्य होतं, त्याचं सैन्य त्या काळात जगात 4 नंबरचं सैन्य होतं. असा औरंगजेब या छोटंसं स्वराज्य बुडवायला तो आपल्या संपूर्ण ताकदीनिशी, संपूर्ण खजिन्यानिशी महाराष्ट्रावर स्वराज्यात आला. तर मित्रांनो, अख्ख्या भारतामध्ये 52 मोठमोठे राजे होते ज्यांनी औरंगजेबाचं मांडलिकत्व स्वीकारलेलं होतं. परंतु औरंगजेबाची नजर फक्त स्वराज्यावरच पडली, कारण स्वराज्यामध्ये स्वाभिमान आणि धर्माची गादी, जी आपली दिल्लीची पृथ्वीराजांची गादी, रामाची कृष्णाची असं जे राजसिंहासन होतं ते हिंदुस्थानात फक्त रायगडावर होतं. एकमेव धर्माचं अधिष्ठान असणारं राज्य हे रायगडावर चालत होतं. ते राज्य नेस्तानाभूत करण्यासाठी औरंगजेब या स्वराज्यावर चालून आला. भली मोठी फौज घेऊन, भला मोठा तोफखाना खजिना घेऊन औरंगजेबाने स्वराज्यावर हल्ला केला. परंतु मित्रांनो, 9 वर्ष, तब्बल 9 वर्ष संभाजी महाराजांना औरंगजेबाला तुटपुंज्या सामुग्रीनिशी, तुटपुंज्या सैन्याने असा प्रबळ प्रतिकार दिला की औरंगजेब नामोहरण झाला. परंतु आपल्या काही गद्दार लोकांनी गद्दारी करून शंभूराजांना औरंगजेबाला पकडून दिलं आणि साम दाम दंडभेद ह्या चारी नीतीचा वापर करून संभाजी महाराजांना त्यांनी मुस्लिम बनवण्यासाठी आणि आपलं मांडलिकत्व स्वीकारण्यासाठी अतोनात प्रयत्न केले, पण Sambhaji Maharaj झुकले नाहीत. धर्मपंडित असणारे संभाजी महाराजांनी त्याचे प्रत्येक त्याची इच्छा औरंगजेब धुडकावून लावली आणि औरंगजेब खवळला. तब्बल 40 दिवस संभाजीराजांचे अतोनात हाल केले. कधी बोटं कापले, कधी केस काढली, कधी चमडी काढली, कधी पायाची नखं, हाताची नखं काढली, गुडघ्याच्या वाट्या काढल्या आणि अतोनात हाल करून शंभूराजांची अक्षरशः क्रूरपणे हत्या केली. आणि संभाजी महाराजांच्या हत्येनंतर संभाजी महाराजांनी फक्त आणि फक्त धर्मासाठी बलिदान दिलं आणि हत्या झाल्यानंतर महाराष्ट्र असा पेटून उठला, राजा नाही, राजधानी नाही, अरे गवताला भाले फुटले महाराष्ट्रात, घराघरात छावणी तयार झाली, प्रत्येक स्त्री पुरुष हा सैनिक झाला आणि बलाढ्य फौजेला असा हल्ला दिला, असा प्रतिकार केला औरंगजेबाचा. एवढी लाखोची फौज घेऊन औरंगजेब काहीही करू शकला नाही. शेवटी ह्याच मातीत गाडला गेला औरंगजेब. आणि जर शंभूराजांनी प्रतिकार केला नसता, जर स्वराज्य निर्माण झालं नसतं, तर औरंगजेबाचं राज्य एवढं मोठं होतं, एवढा सैन्य होतं, एवढा खजिना होता, त्याचा वापर जे स्वराज्य पडून 26 वर्ष औरंगजेबाने महाराष्ट्रात घालवली, त्या 26 वर्षाचा वापर औरंगजेबाने फक्त आणि फक्त हिंदू धर्म बुडवण्यासाठी, मंदिरं पाडवण्यासाठी आणि इस्लामचा प्रचार प्रसार करण्यासाठी घालवली. म्हणून महाराष्ट्रातीलच नाही, हिंदुस्थानातील प्रत्येक प्रत्येक युवक हिंदू म्हणून जो जगतो तो फक्त आणि फक्त संभाजी राजामुळं. तुम्ही म्हणता का हे अतिशयोक्ती होती? अतिशयोक्ती नाही. या 26 वर्षामध्ये ह्या सैन्याचा, ह्या पैशाचा, ह्या म्हणजे औरंगजेबाने त्या तुल्यबळ सैन्याचा जर वापर कुठं दुसरीकडे केला असता तर मंदिर हिंदुस्थानामध्ये तुम्हाला बघायला भेटलं नसतं, हिंदू बियाला शिल्लक राहिला नसता. एवढं त्यांनी 26 वर्ष, एवढा मोठा साम्राज्याचा राजा 26 वर्षात काय करू शकतो? वर्षामध्ये हुकुमशाह्यानं एकही हिंदू शिल्लक ठेवला नसता. म्हणून बलिदान मास महाराष्ट्रातच नाही तर हिंदुस्थानच्या प्रत्येक घराघरामध्ये, प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक तालुक्यात झाला पाहिजे. ही गुरुजींनी रोवलेली चालू केलेला बलिदान मास धारकऱ्यांनो, प्रत्येकाने गावात, आपल्या घरात नवे नवे, महाराष्ट्रातच नव्हे संपूर्ण देशात ह्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
दादा, धर्मवीर बलिदान मास कसा काय पाळायचा, म्हणजे काय त्याचं काय करावं लागतं त्यासाठी?
तर दादा, बलिदान मास म्हणजे शंभूराजांचं आपल्याला सुतक पाळायचं आहे. जे 40 दिवस शंभूराजांनी अतोनात हाल केले, हाल सोसले आणि नंतर हत्या झाली, तर ते आपल्याला सुतक पाळायचं आहे. म्हणजे तर आपल्याला पहिलं मुंडन करायचं, आपल्या आवडता पदार्थ सोडायचा, पायात चप्पल घालायची नाही. ते प्रत्येकाच होणार नाही, ज्याला नाही घालायची त्यांनी चप्पल घालायची नाही. आणि सकाळी किंवा संध्याकाळी शंभूराजांच्या मूर्तीपुढे किंवा प्रतिमेपुढं शंभूराजांचं बलिदान आठवून त्यांचं नामस्मरण करून त्यांना आदरांजली व्हायची आणि आपला उपास सोडायचा.
हे जे धर्मवीर बलिदान मास आहे, हे आम्ही पण पाळणार आहोत आता. ते कसं पाळावं, म्हणजे त्याचे नियम अटी काय असतात, पुढे घेऊन कसं पाळायचं ते?
तर दादा, Sambhaji Maharaj म्हणजे आपले कुटुंब प्रमुख, आपले सर्व देव देव मानतो आपण त्यांना. जर संभाजी महाराज बलिदान मास पाळायचा म्हणजे आपल्या घरातील एखादी व्यक्ती गेल्यावर आपण जर सुतक पाळतो, म्हणजेच मुंडन करतो, गोडधोड खात नाहीत, समारंभाला जात नाहीत, सण साजरे करत नाहीत आणि दिवसातून एक टाईम जेवायचं. वाटल्यास शक्य असल्यास पायात पादत्राणे न घालता अनवाणी 40 दिवस राहायचं आणि सकाळी किंवा संध्याकाळी शंभूराजाच्या प्रतिमेपुढे किंवा मूर्तीपुढे त्यांचं नामस्मरण करून त्यांना आदरांजली व्हायची.
देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. तेज पूज्य तेजस्वी आंखें निकल गई पर झुके नहीं. दृष्ट गई पर राष्ट्र उन्नति का दिव्य संकल्प तो मिटा नहीं. दोनों पैर कटे शंभू के, धैर्य मार्ग से हटा नहीं. हाथ कटे तो क्या हुआ, सत्कर्मों से कभी जुटा नहीं. जीवा कटी खून बहा, धर्म का सौदा किया नहीं. शिवाजी का बेटा था वह, गलत राह पर चला नहीं. वर्ष 300 बीत गए शंभू के बलिदान को, कौन जीता कौन हारा पूछ लो संसार को. कोटि कोटि कंठों में तेरा जय जयकार है. अमर शंभू तू अमर हो गया, तेरी जय जयकार है. मातृभूमि के चरण कमल पर जीवन पुष्प चढ़ाता हे दुर्ज दुनिया में कोई शंभू जैसा राजा था, शंभू जैसा राजा था.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.